नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या आणखी 9 लाखांनी कमी होणार आहे. याआधी 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलतं. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा परिणाम होत असून या योजनेतील अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या आणखी वाढणार आहे. सरकारकडून लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी केली जाते. या योजनेतून अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या 15 लाखांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून सरकारकडून मिळणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ 83% विवाहित महिलांना होतोय. 11.8% अविवाहित आणि 47% विधवा महिलांना योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक अर्ज लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त झालेत. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यांचाही समावेश आहे. कोकणातील सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. राज्यात महायुती पुन्हा सरकार आल्यास या योजनेतील लाडक्या बहिणींना दिले जाणारे पैसे 2100 रुपये दर महिन्याला करू असं आश्वासन महायुतीकडून देण्यात आलं. महायुती राज्यात पुन्हा सत्तेत आली, मात्र निवडणुकीपूर्वी दिलेल्या घोषणेनं सरकारवर आर्थिक दबाव वाढलाय. आतापर्यंत 5 लाख लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलं. आणखी 9 लाख महिला योजनेतून अपात्र ठरतील असं निकष लावले जात आहेत. मात्र कोणते निकष सरकारने लावलेत हे पाहूयात. ज्या बहिणींच्या घरी चारचाकी गाडी आहे त्या घरातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. विशेष म्हणजे सरकारी नोकरीत असणाऱ्या महिलांनाही या योजनेतून आता वगळण्यात येणार आहे आणि दिव्यांग योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार असून लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांनाही योजनेतून वगळण्यात येणार असल्याचं आता सरकारने ठरवलंय. मात्र आता राज्यातील प्रत्येक लाडकी बहिणीकडून या सगळ्या गोष्टींबद्दल असे पडसाद उमटताना दिसतायत की लाडक्या बहिणींना दिले जाणारे दर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ हा लाभ फक्त राज्यात महायुती सरकार परत सत्तेत येण्यासाठी होता का? बरं, नंतर तरीही महायुती सरकार सत्तेतही आली, मग सरकारला लाडकी बहीण लगेच दोडकी कशी झाली असा सवाल आता लाडक्या बहिणींकडून केला जातोय.